जत तालुक्यातील सिद्धनाथ येथे सख्या चुलत भावांनी एकमेकांचा बळी घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जत तालुक्यातील सिद्धनाथ येथे पूर्ववैमनस्यातून सख्या चुलत भावांनी जमाव एकत्र करून सिने स्टाईलने हाणामारी करून एकमेकांचा बळी घेतल्याची घटना सोमवारी दुपारी घडली आहे. या दुहेरी खुनामुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. या हाणामारीत इतर 4 ते 5 जण जखमी झाले असून हा दुहेरी खून पूर्ववैमनस्य, राजकीय वाद, महिलेची छेडछाड यांतून घडल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. मारुती आंबू माने आणि अण्णाप्पा बिराप्पा माने असे मयतांची नाव आहेत. दरम्यान या खुनातील मारुती माने यास उपचारासाठी सांगली येथे नेत असताना त्याचा मृत्यू झालाय, तर अण्णाप्पा माने जागीच ठार झाले. यासोबतच मयत अण्णाप्पा माने यांना शवविच्छेदनासाठी जत येथे आणण्यात आले होते, पण जत येथे डॉक्टर नसल्याने लोकांनी जत ग्रामीण रुग्णालय येथे हलवले. या घटनेच्या पार्श्वभूमीवर जत येथील वातावरण अधिकच तणावपूर्ण बनले.